हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि रात्री बराच उशीर झालेला, कारण मी ब्लाऊज शिवत होते. अर्जंट आहे ते देण्यासाठी आणि दोन द्यायचे. सो मी एक काल रात्री शिवून घेतलं होतं आणि अजून एक शिवायचं राहिलं आहे. मी एवढं फास्ट माझं शिवणकाम नाही आहे, म्हणजे मी फास्ट करत नाही. मी म्हणजे नाही का, बायका एका दिवसात दोन दोन चार चार ब्लाऊज शिवतात, तसं माझं नाही आहे. साड्या पिको फॉललाही येत असतात, तर मग दोन साड्या पिको फॉल केल्या आणि एक ब्लाऊज एवढंच माझ्याकडनं होतं. यावर मी करत नाही, कारण पाठीचा त्रास चालू होतो, मानही दुखायला सुरू होते, म्हणून मग मी एवढंच करते. सो काल रात्री माझं ब्लाऊज शिवून झालं होतं आणि बराच उशीर झाल्याने आज सकाळीही आवरायला खूप वेळ झाला. अजून रोनीत आणि मिस्टर तर झोपूनच आहे, पण माझा अजून पसारा. हे ब्लाऊज मी काल शिवून घेतलं आहे. काल रात्रीच हे ब्लाऊज माझं तयार झालं होतं. सिम्पल हवं होतं त्यांना, फार जास्त काही डिझाईन नव्हती पाहिजे, म्हणून मग फक्त पान आकाराचा गळा असा घेतला आहे. ब्लाऊज इथं तयार होतं आणि पसारा माझा असाच आहे. पसारा जसल्या तसा पडलाय. हे बाकीची कामं पण आहेत, पण हे रोणी तिकडं तिकडं बसला की हे असं सगळं अस्ताव्यस्त करत असतो. सो आता माझं आवरायचं राहिलंय. मी रात्री असंच सोडून झोपून गेली होती, कारण खूप झोप येत होती. तर आता घर क्लीन करायचं राहिलंय माझं. सो मी आता पहिले झाडू वगैरे करून घेते, मग भेटू.
देवपूजा करून झाली आहे, घरातलं झाडझूड वगैरे झाली. आता स्वयंपाक करायचा आहे. 10 वाजलेत. रोनीत पण आता उठलेला आहे. सध्या सुट्ट्या चालू आहेत म्हणून सगळं निवांत चालू आहे. रोज सकाळ आमची 8, 9, 10 अशी होते आणि आज 10 वाजले. पूजा वगैरे सगळं आवरून झालंय, पण स्वयंपाक काय करायचा हा मोठा प्रश्न आहे. आणि नाश्ता वगैरे आम्ही सहसा करत नाही, कारण 10 वाजता कोण नाश्ता करणार ना. तर मी डायरेक्ट स्वयंपाक करते. 12पर्यंत स्वयंपाक रेडी असतो आणि 12लाच डायरेक्ट जेवायला बसतो. आणि मी इथं देवा झाडांना घातली आणि माझे ना हे तिन्ही रोपं जळाली. 3 कुंड्या रिकाम्याच आहेत माझ्या. ही रिकामी आहे, ही पण आणि ही पण. काल मी गेले होते रोप आणायला, पण खूप उशीर झालेला, संध्याकाळ झालेली. आणि खरं तर सोलापूर हायवेला ना 3-4 नर्सऱ्या आहेत, पण तरी तिथे आम्हाला छोटी रोपं अशी मिळाली नाही. म्हणजे आम्हाला फुलांची म्हणजे जास्वंद, गुलाब असं लावायचं आहे, मोगरा असं लावायची इच्छा आहे मला, पण मिळाली नाही. छोटी रोपं नव्हती तिथे. मग आता पुढच्या शनिवार रविवारकडेच आम्हाला जाऊन बघावं लागेल, कारण आता सोमवार ते शुक्रवार ऑफिस राहील मिस्टरांचं. सो आणि मी कोरफड पण लावलं इथे. हे कोरफड मी खास फक्त केसांना लावायचं म्हणूनच लावलंय. सो आता स्वयंपाक काय करायचा काही सुचत नाहीये. आणि इथे माझी मी म्हटलं होतं रामरक्षा चालू आहे, रोनीतही ऐकतोय. मी त्याला सांगितलं नाही की क्लीन कर, पण तो स्वतःच त्याला धूळ दिसली आणि स्वतःच म्हटला की मम्मी कापड दे, मी खालचं पुसून काढतो. सगळं पुसून घे व्यवस्थित. माझा स्वयंपाक बनवून रेडी आहे आणि मी आज रेसिपी वगैरे काही दाखवली नाही, कारण आधीच जे बनवलं होतं तेच आता बनवलं आहे मी. वांग्याची भाजी, कैरीची भाजी आणि पोळी. वांग्याची आणि कैरीची भाजीची रेसिपी मी आधीच्या व्लॉगमध्ये टाकलेला आहे, म्हणून मग मी डायरेक्ट स्वयंपाक केला, रेसिपी काय दाखवली नाही तुम्हाला. सो आजचा लंच आमचा हाच आहे.
969.
जेवण वगैरे झाले, कामं राहिलेत, भांडे वगैरे आता नंतर आवरेल का, आता आधी स्टिचिंगचं काम करून होते. आणि इथं रोनीतला अभ्यासाला बसवलं, इकडे माझं काम करेल आणि इकडं त्याचा अभ्यास सुरू. तो जो जेव्हा मी समोर असते तेव्हाच अभ्यास करतो, म्हणून मग मला त्याला असं मी काम करते आणि शेजारी त्याला बसवते, जेणेकरून त्याचा अभ्यासही होईल.
आवाज असा येतोय पावसाचा जसा बर्फ पडतोय, गार पडते असं वाटतंय. आणि विजाही तेवढ्याच जोराचा कडकडता आवाज असा आला, वीज पडली असेल कुठेतरी, इतक्या जोराचा आवाज आला. पावसाचा आता रोजच झालंय, आता रोजच पाऊस येणार असं समजायचं की मे मध्येच पावसाळा चालू झालाय आणि पाऊस आता मे पासूनच सुरू झालाय.
काम करत होते. आज सकाळी जेवणानंतर मी व्हिडिओच केला नाही, कारण स्टिचिंगचं काम चालू आहे. पसारा इथं माझा पसारा आहे तसाच आहे. सकाळी मी क्लीन करून घेतला होता, पण तरी आता परत झाला आहे. असंच असतं, जेव्हा पण स्टिचिंग करायला सुरुवात करते तर घरात असं सगळीकडं कापडाचे तुकडे पडून असतात. असं फ्रेश झाली आहे. दुपारचं काम माझं झालं आहे, आता झाली आहे मशीनचं काम बंद केलं आहे आता. आणि अजूनसुद्धा पाऊस सुरूच आहे, दुपारी चालूच होता, आताही चालूच आहे. आता मी माझी संध्याकाळची पूजा करून घेते. संध्याकाळची पूजा करून झाली आहे माझी. दाराला दिवा लावला गेला आणि तुळशीला पण तुळशीला दिवा लावायचा होता पण लावला नाही, कारण तिथून साईडनं पाणी येतं आणि दिवा लावला तरी तिथं ते पाणी पडणार, तर दिवा असा पण राहणार नाही, म्हणून मग मी दिवा काय तिथं लावला नाही, फक्त अगरबत्तीच लावली. आणि आज जेवायला रात्रीच्या जेवणात फक्त रोनीत आणि मीच आहे, म्हणून मिस्टर नाही आहेत. सो काय करायचं तर रोनीत म्हटलं आज मला खिचडी हवी आहे, साधी येल्लो कलरची खिचडी हवी असं म्हणतो, म्हणजे त्याला फिक्की खिचडी आमच्याकडं म्हणतात. साधी खिचडी त्याला हवी आहे, फक्त लसूण जिरं घालून जी खिचडी करतात मुगाच्या डाळीची, ती खिचडी त्याला खायची. मग आज रात्रीच्या जेवणात मी तीच बनवणार आहे. तर तुम्हालाही दाखवते की मी ती खिचडी कशी बनवते.
खिचडी करायला सुरुवात करते. कुकर इथं तापला आहे आणि मी त्यात तूप घालते. हे तूप माझं फ्रीजमध्ये होतं आणि ते जरा गाठलं होतं म्हणून मग मी त्याला आधी गरम करून घेतलं त्याच्यातच. आणि आता मी तूप घातलं आहे. तेल घातलं तरी चालतं, पण तुपात जर खिचडी बनवली तर छान लागते. सो मी इथं तेल तापलं की यात मोहरी घालते. तेल तापलं आहे आणि आता याच्यात मी मोहरी घालते, जिरं आणि लसूण आणि कढीपत्ताही घातला आहे. ऑप्शनल आहे, असला घालायचा नसला तर नाही घालायचा. पण माझ्याकडे इथं कढीपत्ता पण होता तर इथं मी कढीपत्ता पण घालते. हळद घातली आणि पाणी जास्तच घालायचं, कारण मऊ खिचडी झाली पाहिजे आणि ही मऊसरच छान लागते. तर पाणी जास्त घालायचं यासाठी. मीठ मी आधीच घालते, तांदूळ टाकल्यानंतर घातलं तरी चालतं, पण मी आधीच घालते. जोपर्यंत त्याला उकळी येते तोपर्यंत मी तांदूळ धुवून ठेवते, जेणेकरून उकळी आल्या आल्या मी त्यात तांदूळ घालेन. या साध्या खिचडीसाठी जर बासमती राईस, या साध्या खिचडीसाठी जी आपण फिकी खिचडी करतो त्याच्यासाठी जर आपण इंद्रायणी तांदूळ वापरले तर खिचडी छान लागते, गचगचीत असते. आणि अजून चिनोर, माझ्या आई नेहमी चिनोरची करते, तर चिनोरची खिचडी पण खूप छान लागते. फिकी खिचडीसाठीच ते छान लागतात. अदरवाईज जर आपल्याला खानदेशी खिचडी, तिखट खिचडी करायची असली तर त्यासाठी आपले साधे तांदूळ वापरायचे. मी नेहमी माझ्याकडं काली मूछ म्हणून तांदूळ आहेत, मी ते वापरते. नाहीतर माझ्याकडं राशनचे तांदूळही असतात, मी तेही वापरते. असं नाही की मी चांगलेच तांदूळ वापरते. खिचडी, राशनच्या तांदूळची खिचडीही तुम्ही कधीतरी करून बघा, खूप छान लागते. इथे आता मला फिकी खिचडी करायची आहे म्हणून मी माझ्याकडं इंद्रायणी पण नाही आहे आणि चिनोर पण नाही आहे. सो मी माझ्याकडं बासमती आहे, तर बासमती तांदळाचीच आज खिचडी करणार आहे. इथं मी 3 मूठ म्हणजे असं 3 मूठ तांदूळ घेतले आणि आता एकच मूठ जास्तच मी तुरीची मुगाची डाळ घेणार आहे. इकडे उकडले खिचडीसाठीचा, आता मी तांदूळ धुवून घेते आणि त्यात घालते. स्वच्छ धुवून घ्यायचे तांदूळ, कारण की त्यामध्ये पावडर लावलेलं असतं, डाळीलाही पावडर लावलेलं असतं. तर मी इथे 2-3 वेळा त्यांना स्वच्छ धुवून घेणार. तांदूळ धुवून झाले, आता मी याच्यात ते घालते. तांदूळ घालून झालेत आणि याला मी 2 मिनटं असंच उकडू देणार आणि मग कुकरचं झाकण लावणार. कारण काय होतं, लगेच जर झाकण लावलं तर मग पाणी थोडं जास्त असतं तर ते बाहेर येतं आणि मग खिचडी तशी मऊ शिजत नाही. म्हणून मग मी याला असंच 2 मिनटं राहू देते आणि मग झाकण लावते, जेणेकरून खिचडी छान अशी मऊ होईल. मी 2 मिनटं अशी शिजवून घेतली होती त्याला आणि आता कुकर लावून घेते आणि याच्या मी 3 शिट्ट्या घेईल. याच्या 3 शिट्ट्या करून घेते, त्यानंतर आपली खिचडी रेडी आहे. खिचडी रेडी झालेली आहे, पण रोनीत अजून घरी नाही आहे, तो खेळायला गेला आहे मित्रांबरोबर. सो तो आला की मग आम्ही दोघं जेवायला बसू. सो खिचडी बघा एकदम सॉफ्ट झाली आहे आणि एकदम वासही खूप छान येतोय.
सो खिचडी रेडी आहे. रोनित बाहेर गेला आहे, तो आला की मग आम्ही दोघंच जेवतो. आणि खिचडीमध्ये ना तूप टाकून खायचं, खूप छान लागतं, खूप मस्त टेस्ट येते. तुम्ही करून बघा. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.